मित्रांनो नमस्कार. आज आपण होळी सणाबद्दल थोडीशी विस्तृत अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. होळी हा सण भारतभर साजरा केला जातो, त्या नाव दिले आहे. यातूनच शिमगा असा अपभ्रंश तयार झाला असावा असे म्हणायला काही हरकत नाही. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळतात आणि पेटलेल्या होळीभोवती बोंबा मारत लोक प्रदक्षिणा घालतात. होळीला नारळ अर्पण करून नैवेद्य दाखवतात. महाराष्ट्रात पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्याची रीत आहे. होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी हा सण साजरा केला जातो. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. याला धुळवड असेही म्हणतात. या दिवशी होळीची रक्षा अंगाला फासली जाते आणि ओल्या मातीत लोळून घेतली जाते. एकमेकांना गुलाल लावून रंगाची उधळण करणे, सर्वांनी एकत्र येणे, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून याकडे पाहिले जाते. या निमित्तानं आपापसातील रागद्वेष विसरण्याचा प्रयत्न केला जातो. आता या सणाबद्दलची एक आख्यायिका पाहूया. लहान मुलांना पीडा देणाऱ्या होलिका, ढुंढा, पुतना यासारख्या राक्षसींच्या दहनाच्या कथामध्ये या उत्सवाच्या परंपरेचा शोध काही लोक घेतात. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूचा भक्त असलेल्या प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकशिपूने धाडलेल्या होलिका देवतेचा श्री विष्णुदेवाने वध केला होता. होलिकेला वर होता की तिला अग्नी जाळू शकणार नाही, परंतु प्रल्हादाला जाळण्यासाठी तिने त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला. प्रल्हाद बचावला, होलिकेचे दहन झाले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. अशा प्रकारे हिंदूच्या इतर सणांप्रमाणे होलिका दहन देखील वाईटावर चांगल्याचा विजयाचे चांगले प्रतीक आहे. वाईट गोष्टीवर विजय मिळवणे ही या सणाची व्याख्या आहे. राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमाचे वर्णन असणारे होळी सणाचे संदर्भ दिसून येतात. गर्गसंहिता या ग्रंथात कृष्णाने होळी साजरी केल्याचा उल्लेख आहे असे मानले जाते. होळीच्या जोडीने रंग उधळून राधा गोपी यांनी कृष्णासह रंगाचा उत्सव साजरा केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. विविध प्रकारच्या शिमगोत्सवामध्ये विविध लोक याच्यामध्ये होतात. गाऱ्हाणे, खुणा काढणे आणि विविध प्रकारच्या वाक्प्रचारांचा वापर करून हा सण साजरा केला जातो. यामध्ये विविध प्रकारची गाणीसुद्धा गायली जातात. या गाण्यामध्ये आला होळीचा सण लई भारी अशा प्रकारची ही गीतं चित्रपटामधून आपल्या भेटीला येतात. होळी पुनवचा होळी पुनवचा सण अशा प्रकारची गीतरचना कोकणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. होळी रे होळी अशा प्रकारचे चित्रपटसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, ही होती होळी या सणाबद्दलची माहिती. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.